नमस्कार, Abhilasha's kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण तोंडाची चव आणि ताटाची शोभा वाढवणारी खमंग अशी आज आपण तिळाची चटणी किंवा तिळकूट बनवणार आहे. तर चटणी करण्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम काळे तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी लाल तिखट, एक वाटी लसूण घेतलेला आहे सोलून, एक वाटी सुके खोबरे किसून घेतलेले आहे, एक ते दीड चमचा जिरं आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर एकदम मंद आचेवर आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत आणि तीळ भाजण्या अगोदर आपल्याला ते स्वच्छ निवडून चाळून घ्यायचे आहेत. तर हे तीळ आपल्याला मस्त तडतडेपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होते, आपली चटणी आहे ना खूप दिवस टिकण्यासाठी मदत होते. तर अशी तिळाची चटणी एकदा बनवून ठेवली ना की अगदी दोन ते तीन महिने आपण ना ही स्टोअर करू शकतो. शिवाय यामध्ये घातलेले सर्व साहित्य आहे ना अतिशय पौष्टिक आहेत. तर पहा, इथं आपले तीळ भाजून झालेले आहेत. थंड होण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून ठेवूयात. तर सुरुवातीला आपल्याला फक्त कोरडे साहित्य बारीक करून घ्यायचे आहेत, ज्यामध्ये अजिबात मॉइश्चर नाहीये. तर तीळ आणि आपण सुरुवातीला जिरं बारीक करून घेणार आहे, जेणेकरून व्यवस्थित बारीक होतं. जर आधीच यामध्ये आपण लसूण खोबरं घातलं की ते तीळ आहेत ना ते अगदी बारीक होत नाहीत. तर पहा, इथं व्यवस्थित आपलं जिरं आणि तीळ बारीक झालेले आहेत. ह्यामध्ये आता आपल्याला खोबरं घालून परत एकदा एक दहा ते वीस सेकंद फिर फिरवून घ्यायचं आहे. आणि आता खोबरं फिरवून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला भरपूर असा लसूण घालायचा आहे. लाल तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो आणि चवीपुरते मीठ घालायचे आहे. आणि एक साधारण अर्धा मिनिटभर आपल्याला हे मिक्सरवर फिरवायचं आहे, म्हणजे सगळे साहित्य कसे व्यवस्थित मिक्स होतात. तर पहा, इथं आपली छान अशी इथे चटणी तयार झालेली आहे. ही चटणी आहे ना तुम्ही वरण भातासोबत तोंडी लावू शकता किंवा एखादी ना आवडती भाजी असेल ना तर ह्या चटणीवर थोडेसे तेल घालायचे आणि चपाती भाकरीसोबत सुद्धा ही आपण चटणी खाऊ शकतो. शिवाय तर तुम्ही एखादी शेंगभाजी करणार असाल ना तर त्यामध्ये सुद्धा आपण एक चमचाभर ही चटणी घातली ना तर भाजी खूप अशी टेस्टी बनते. जसे की गवार, वालपापडी त्यामध्ये घातली ना तर भाजी खूप छान अशी चविष्ट बनते. आमच्याकडे या चटणीला तिळकूट म्हणतात. तुम्ही काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छान छान आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.